Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देऊ नये यासाठी तालुक्यामधील खरवंडी कासार बाजारपेठ बंद ठेवून कीर्तनवाडी इथे राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट वरती ओबीसी समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांना महसूल विभागाच्या मधील वरिष्ठ अधिकारी सामोरे न आल्यामुळे आंदोलक आक्रमक होत त्यांनी रस्त्यावरती टायर जाळून शासनाचा निषेध व्यक्त केला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण करून आक्रमक भूमिका घेणारे मनोज जरांगे पाटील यांच्या मातोरी या मूळ गावापासनं दहा किलोमीटर अंतरावरती असलेल्या कीर्तनवाडी इथे गेल्या नऊ दिवसांपासून मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण देऊ नये आणि सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करावा या मागणीसाठी प्रल्हाद कीर्तने हे उपोषणाला बसले आहेत आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज खरवंडी कासार बाजारपेठमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आणि कीर्तनवाडी इथे सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन असून देखील महसूलचे वरिष्ठ अधिकारी या आंदोलकांना सामोरं गेले नाही, त्यामुळे दुपारी बारापर्यंत रास्ता रोको आंदोलन झाल्यानं प्रवाशांचे मोठे हाल झालेत. आंदोलक देखील आक्रमक झाले होते. मात्र प्रांताधिकारी प्रशांत मते यांनी मोबाईलवरनं आंदोलकांशी चर्चा केली. मी निवडणूक आयोगाची बैठक असल्यामुळे येऊ शकलो नाहीये, आपल्या भावना आम्ही वरिष्ठ पातळीवरती कळवू असे आंदोलकांना आश्वासित करण्यात आलं. त्यामुळे नायब तहसीलदार बागल यांनी आंदोलकांचं निवेदन स्वीकारलं. रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र कीर्तने यांचं उपोषण चालूच आहे. शासनानं ओबीसी समाजाच्या विरोधामध्ये अधिवेशनामध्ये निर्णय घेऊ नये, अन्यथा महाराष्ट्रामधील ओबीसी समाज पेटून उठेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान यावेळी ओबीसी चळवळीचे मुख्य संयोजक दिलीपराव खेडकर तसेच माजी सभापती गोकुळ दौंड, ओबीसी नेते बाळासाहेब सानप तसेच समता परिषदेचे रमेश गोरे, सामाजिक कार्यकर्ते किसन आवाड, महारुद कीर्तने तसेच सुनील पाखरे, विनोद वाघ, माणिक खेडकर, अजिनाथ दराडे, किरण खेडकर, बाळासाहेब बटुळे, मनसेचे जिल्हाध्यक्ष देविदास खेडकर, लहू दराडे तसेच वामन कीर्तने, माणिक बटुळे, महेश हजारे, अंबादास राऊत यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि महिला या ठिकाणी उपस्थित होत्या.
आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बीड, शिरूर, गेवराई, शेवगाव तालुक्यामधनं अनेक ओबीसी बांधव हजर होते.
पासून महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेते, इव्हन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व खासदार, आमदार सातत्याने हेच सांगत होते की मराठाला मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. म्हणून सर्व ओबीसी समाज या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांना पाठिंबा देत होता. जागोजागी त्यांचं स्वागत करून कमाना कमाने उभा करून त्यांना पाठिंबा देत होता. परंतु दुर्दैवाने आम्हाला जे काही सांगितलं गेलं होतं तसं झालेलं नाहीये. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी धक्का लागलेला आहे आणि हा धक्का लावत असताना असं जाणवलं की शासन जे आहे तर हे मराठा समाजाच्या झुंडशाहीला नमलं आहे आणि ज्या स्पीडने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत किंवा सध्या करत आहे, स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे, ते पाहता हे महाराष्ट्र शासन हे पार्शियल आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय. याच्यामधून निश्चितच आमच्यावर अन्याय होईल असं दिसतंय आणि त्यासाठीच आम्ही आजचा हा आंदोलनाचा लढा उभारलेला आहे. आणि जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, आमचं आरक्षण वाचवलं नाही, तर हे अशा प्रकारचे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात तीव्रपणे केले जातील आणि शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी घेतलेला निर्णय मागं घ्यायला आम्ही भाग पाडू असं सर्व ओबीसी समाजाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर सांगतो.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.